तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर कऱ्हा नदीच्या कडेला आपली मेंढरं बसली ते आणि या नदीच्या कडेला आज सुंदर अशी संध्याकाळी आपल्या काकांची मेंढरं कातरायची ते बरं का. तर काकांची मेंढरं कातरायची ते ह्या ठिकाणी आपण नदीत मेंढरं धुली आणि धुवून इकडं आलो मित्रांनो बिराडाव. आणि इकडं अनुसयाचं चाललं होतं बाबा हे कपडे आणायचे. तर आपल्या बिराडावची काही कपडे आहेत ना आपले अंगावर घ्यायची संध्याकाळची. आता सारखी म्हणजे जिथं पाणी भेटेल तिथं आपण हे धुवून टाकतो महिन्या 2-3 महिन्याला, जसं म्हणजे टाइम भेटेल असा. तर ह्या ठिकाणी मित्रांनो नदीला यंदाच्या वर्षी इतकं पाणी, भयानक पाणी आहे की ह्या नदीला जसं मला कळतंय असं तर काय कधी पाणी नव्हतं, पण आता भरपूर पाणी आहे बरं का. म्हणजे यंदाच्या साली आणि गेल्या वर्षी बी होतं, पण ह्याच्यापेक्षा निम्म थोडंसं होतं आणि काही दिवसच होतं. पण यंदा बरं मला वाटतंय बरं म्हणजे उन्हाळभर सुद्धा पाणी राहू शकतं ह्या नदीला मित्रांनो. कऱ्हा नदी बरं का आमच्या गावाच्या शेजारूनच गेली आहे आणि कऱ्हा नदीच्या कडेला वाडा आला त्या मग त्यामुळे ते ह्यांनी धुयाचं नियोजन केलं या. तर ह्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता असं पाणी आहे, लय भयानक पाणी आहे, लय यंदाच्या वर्षी पाणी आहे नदीला या. आणि ही कऱ्हा नदी सासवडवरून आली आणि सासवडच्या वरती आता ते नाही सांगता यायचं मला कोणाकोण आली. तर इकडे चाललंय अनुसयाचं धुण्याचं धुयाचं बरं का मित्रांनो. म्हणजे वळी खोगीर परत काय ते गोणे आपलं धान्य धुन्य जे आपण ज्यात ठेवतो, परत अंगावली कपडे रोजची कपडे हे एकदम हे असे सगळं आणलं या ह्या नदीत धुयाला बरं का मित्रांनो.
चल बाया करू.
तर चला आता मी जाणार आहे मशनी आणायला. संध्याकाळी काकाची मेंढरं धुईचेत काय ते कातरायच्यात.
धुतलं का तुम्ही?
मी उतळावर तू त्या खाट्या जाऊ नको.
हे आणि व्यवस्थित धुवा, पाणी वाढतंय बरं का.
पाणी नाही गटळ गाण्या त्या तिथपर्यंत पिळाय गेली ना तर काय अडचण नाही. काय करते तिथं खड्डा असेल.
नाही ना तिथं पडेल खड्डा आहे, इथंच आपलं धुवा गोड.
धुणं दाणं झालं धुवून. नदी होती जवळ, मेंढरं धुतली, मामाची चालल्यात कातारणी. आता काड्याचं डबडं भरून ठेवलं. आता मस्त म्हणलं असं ठेवा बरोबर. तर पाणी हे जवळ होतं. आता धुणं काल धुतलं, काल काय अख्खं वाळलं नव्हतं. आता पाणी गावतं न गावतं म्हणून धुणं धुवून टाकलंय आपण. आता हे पसारा हे आवरायचा सावरायचा, ह्यातलं काय नु बाय नु काल ठेवलं होतं बरोबर. आता हे नीटनेटकं आवरून ठेवायचं चाललंय आपलं नवीन.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपलं जिकडं तिकडं पाळा पसारा पडलाय बरं का, कारण की नदी कडेला होती त्यामुळं धुणं तुला अनुसायने ह्या ठिकाणी लगेच वायर आहे बरं का जवळच.
त्याने दोघींनी आम्ही धुतले.
हा काकुनी आणि अनुसायन दोघी तुला जवळ नदी होती, त्या नदीत आपण मेंढरा धुली आणि काकाची मेंढरा आता कातरणी चालू आहे बरं का मित्रांनो. तर एक दोन मेंढरा तुम्हाला कशी कातरत ते दाखवतो सुंदर असं. आणि मित्रांनो थंडी इतकी भयानक पडली का नाही, 2 दिवस झालं, 2-3 दिवस झाले, लय म्हणजे लय बेकार थंडी बरं का. आणि त्यातमध्ये आम्ही नदीच्या कडेला वाडा आमचा आलाय, त्यामुळं लयच थंडी वाढली. आणि थंडीमुळं काय होतंय, लवकर सकाळचं उठायचं म्हणलं की लय गार लागतंय. आणि आपला टॉमी रातभर थंड होऊन असं सकाळ सकाळी उन्हाच्या तिरपीला मस्त झोपलाय बरं का. सौर ऊर्जेची लाईट आपली चार्जिंग लावली आणि ह्याच लाईटीवर आपण रात्री खंडीभर मेंढरं कातारली. तर आता इकडं पाहायला गेलं तर मित्रांनो आपली रुक्मिणी अशा प्रकारे सुंदर अशी झोपली बरं का पोटावर. तर पोटावर झोपायची सवय, पॉवर बँक ही फुल केली आहे. काका कसं काय चाललंय, बरं आहे का? काय आता मेंढर लयच गारटणार बाबा आता. <laughs> आता थंडीत त्यात मध्ये नेमकी आपण कातराय धरली, आता काय करायचे बरं जरा हे झालं कर 70 उरक चल. तर ह्या ठिकाणी आपण स्टँड लावणार आहे मित्रांनो, स्टँड वर मेंढरू कातरून दाखवणार आहे बरं का तुम्हाला. हे आपलं स्टँड.
कुठं आग माझी नाजर कुठं आहे सोनं? सोनूला कुठं आहे माझं?
फट.
अग ग ग ग ग अग ग ग
तर मित्रांनो या ठिकाणी आपण रातच्या धरण चांगली खंडीक्षी मेंढर कातरली ते बरं का. तर आता हे धरलंय, आता जे मेंढर हलोस तर काय 4-5 मेंढर कातरायची आणि नंतर खंडवा धरायचा आहे. आता खंडवा धरून झाला का खंडवा धरायचा एक 10-15 मेंढ्याचा, मग दुपारपर्यंत कातरायची तेवढी 10-15 मेंढर. म्हणजे कसं बरं पडतं, मेंढर बाकीच्या मेंढराचं हलवत नाही, त्यामुळे मेंढर खंडवा धरावाच लागतो. अरे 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 बसला आला का? सोड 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 वा बाजू
अगं बसले तवा त्यांना एवढ्या मोठ्या
करडावच बसली. तर अशा प्रकारे मित्रांनो ध्यान ठेवावं लागतं बरं का. शिरडू करडू करडाव, आता शिरडू बसलो होतं तुम्ही पाहिलंच. तर असं म्हणजे दिवसा तर आहेच, पण रात्रभर आम्हाला थोडंफार लक्ष जागरूक पडावं लागतं आणि लक्ष ठेवावं लागतं बाबा. तर चला आपली एवढी मेंढरू कातरू सपसपा फिरव थोडस इकडं मोर.
नेमकं हलू होते. नाही ना निर्मळ तर निघलं पाहिजे. अहो मित्रांनो, झालाय काय विषय माहितीये का? मशीन निघल्यापासून लय सोपं झालं. पहिले कात्रीने कातर होत, कात्रीने कातरायची पहिली मेंढरी 2-2 3-3 दिवस कातरणे चालायचे, 4-4 दिवस. आता योगा आमच्यापाशी एकच मशीन आहे, वाडा हाणून आल्यामुळं लांबनं कोण येणार आहे आता, त्यामुळे आपलं एकाच मशीन 2-3 दिवस थोडी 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 बकरी कातरायची. बनवलं म्हणलं काय जुन्या पद्धतीने तुम्हाला आता मी ह्या व्हिडिओ मध्ये पुढे दाखवणार आहे बरं का. आमचं काका एक मेंढरू कातरतील कात्रीने, बाबा आपण कसं कात्रीने कातरतील ते दाखवतो तुम्हाला. सरक आता तरी हे हाताने कातरायचं मी निघले मशीन, काय काळाने डायरेक्ट मेंढरून मशीन सोडायचं बाबा, आता कात्रीनच बाहेर या बसते असलेली मशीन निघाय बसते करत
हम्म.
जमाना बदलत चाललाय. आपणच फक्त धनगर लोक मागे राहिले ते आपली मेंढपाळ.
ओके.
लय हालत म्हणून माग होय मला हे असल्या ठिकाणचं आहे ना, होय ग होय. मानच खालच्या गळ्याचं एकदम व्यवस्थित काढावं लागतं दमान, कारण लागायचं मशीन देव वाटतं. आणि असलं हल्लं का नाही मेंढरी की लागतंच मशीन आहे. हा हो हो म्हणा. आपल्या सुद्धा हाता पायाला सगळं जपून मशीन चालवावं लागतं बाबा. सोपं नाही मशीन सगळं. 16,000 पावरच आहे, त्याला काय म्हणतात ना, 16,000 एम्पियर. असं पाय एकदम व्यवस्थित येणार घ्यावं लागतं. म्हणजे काय होतं, परत आपण 6 महिने कातरत नाही, 6 महिन्यात एकदा कातरणे असते. उठ गोंडा आता घ्यायचा गोळ. तर या असं प्रकारे मित्रांनो सट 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 होतं मशनीने. ओके. आणि आता जमाना मोर गेला, त्यामुळं लय हुशार झालाय जमाना. काही यंत्र निघते, हाय फाय गाडी. आता चार्जिंग वरची गाडी निघली. आता जिकडे तिकडे चार्जिंग वरच्याच गाड्या झाल्या त्या.
केव्हा ठेवलं बघ तुम्हाला व्यवस्थित. बरं माझं सर ओके.
लावला.
नाही दाखवला. तर मित्रांनो या अशा प्रकारचं बरं का कातरणी आपली असते. तर या मशनीने अवघ्या एक 5 ते 6 मिनिटात मेंढरू कातरायचं होतं आणि कात्रीने चांगला अर्धा तास, अर्धा पाऊण तास एका मेंढराला लागतो. म्हणजे अर्धा तास तर चांगला कातरणार असला ना तर 20 ते 25 मिनिटात मेंढरू कात्रीने सोडतो बरं का. तर आता काका कात्रीने कातरायला हुशार आहेत आमचं, मला काय एवढं कात्रीने जमत नाही. तर कात्रीने कशी कातरणी होती पहिली आमची तुम्हाला आता आम्ही दावणार आहे थोड्या टायमाने. तर आता जेवण बिवण करायचं मस्त, आणि जेवण मेंढरं हलवून द्यायची आणि मग एक खांडवा धरून कातरू आपण.
आई एक इकडे मातीत गेली. गेली मात.
तर मित्रांनो एक मेंढरू कातरून तुम्हाला दाखवलं बरं का सुंदर असं. तर या ठिकाणी आपली रुक्माबाई खेळते आणि या ठिकाणी अनुसाच्या बाजरीच्या भाकरी बनवून झाली आहे बरं का तयारी अशा प्रकारच्या. अयो काय बाय हा, अयो रडतय रुक्मा, काय ग रुक्मा? डिरिव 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 डिव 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 डिव. हसून दाव, हसून दाव, हसू हस हस ग थोडस, हसून दाव की, हस की, हस हस, आऊ आऊ, हस ग बाई, हा हस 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 हस, आयला हसूच रे ना. हा तर ह्या ठिकाणी मित्रांनो आपण एक गज ठोकला आणि गजावर ही अशी सावली केली बरं का रुक्माला.
नाही चेहरा सुटलाय.
हा बेल काय
कालवण नेलं बाहेर ते अजून.
तर मित्रांनो या अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ थोडासा बरं का, तर मी थांबतो इथंच. धन्यवाद.